नए चेहरों का नया एक शहर है, नई शीशियों में पुराना जहर है. जहर पी रहा हूँ, दवा जान कर अब मैं जिंदा हूँ फिर भी ये ताज़ा खबर है. मैं कदे से मैं कदे से दोस्ती बढ़ने लगी, मैं कदे से दोस्ती बढ़ने लगी. जिंदगी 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 अब जिंदगी लगने लगी, लगने लगी. मैं कदे से दोस्ती बढ़ने लगी.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना होळीच्या आणि धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. चिअर्स. कारण आजचा विषय आहे शेरो शायरीमधली मदिरा आणि मदिराक्षी.
हो, मदिरेवर मराठीत फारशा रचनाच नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघा ना, आपण या एपिसोडची सुरुवातसुद्धा अनुप जलोटांनी गायलेल्या उर्दू ग़ज़लने केली
अहो, त्याला कारण आहे, ही ग़ज़ल रसिकांना माहीत नसेल पण दस्तूरखुद्द तुम्ही स्वतःच लिहिलेली आहे.
<laughs> आणि तुम्ही संगीतबद्ध केली आहे. आणि मला वाटतं लवकरच यूट्यूबवर ही पूर्ण ग़ज़ल तुम्ही टाकणार आहात.
करू
म्हणजे आता उर्दूपासून सुरुवात केलीच आहे तर हे काही उस्ताद शायरांचे शेर ऐकूया आपण.
इर्शाद.
जाहिद शराब पीने दे मस्जिद में बैठकर, जाहिद शराब पीने दे मस्जिद में बैठकर, या वो जगह बता दे जहाँ पर खुदा न हो.
क्या बात है. मस्जिद खुदा का घर है, पीने की जगह नहीं. काफिर के दिल में जा, वहाँ खुदा नहीं.
काफिर के दिल से आया हूँ मैं ये देखकर, खुदा मौजूद है वहाँ पर उसे पता नहीं.
खुदा तो मौजूद दुनिया में हर जगह है, खुदा तो मौजूद दुनिया में हर जगह है, तू जन्नत में जा, वहाँ पीना मना नहीं.
पीता हूँ गमे दुनिया भुलाने के लिए, जन्नत में गम नहीं, वहाँ पीने में मज़ा नहीं.
छोड़ दे प्याला शराब का गुलशन, छोड़ दे प्याला शराब का गुलशन, गम भुला दे ऐसी कोई शराब नहीं.
गम भुला दे ऐसी कोई शराब नहीं. उर्दू ग़ज़लमध्ये तर असंख्य शायरांनी मदिरेवर, दारूवर, मय खाण्यावर गा शायरी केलेली आहे.
हम्म.
आपण गालिबपासूनच सुरुवात करू ना. बहुत सही गमे गेती, बहुत सही गमे गेती, शराब कम क्या है, गुलाम साकी कौसर हूँ, मुझको गम क्या है. अर्थ सांगतो, गम ए गेती म्हणजे संसाराचं दुःख. तो म्हणतो खूप सहन केलं संसाराचं दुःख. गुलाम ए साकी ए कौसर हूँ, साकी ए कौसर म्हणजे स्वर्गामध्ये मदिरा देणारा म्हणजे अल्लाह, आणि त्याचा मी गुलाम आहे.
क्या बात.
गुलाम ए साकी ए कौसर हूँ, मुझको गम क्या है.
वाह.
गालिबचा हा शेर तर अत्यंत प्रसिद्ध आहे. तो म्हणतो की कहाँ मैखाने का दरवाजा गालिब और कहाँ वाइज, वाइज म्हणजे धर्मोपदेशक, कहाँ मैखाने का दरवाजा गालिब और कहाँ वाइज, पर इतना जानते हैं कल वो जाता था कि हम निकले.
हम्म. वाह, क्या बात.
आणखीन एक प्रसिद्ध नाव आहे उर्दू शायरीतलं, नरेश कुमार.
हम्म.
त्यांचं तखल्लुस होतं शाद, नरेश कुमार शाद. या गृहस्थांनी खूप मदिरेवर लिहिलेलं आहे. आता हा शेर आहे का, ये इंतजार गलत है की शाम हो जाए.
अ,
बघा, जाणकारांना कळलं असेल की संध्याकाळ होण्याची वाट पाह कशाला पाहताय. ये इंतजार गलत है की शाम हो जाए, जो हो सके जो हो सके तो अभी दौर ए जाम हो जाए.
हां.
यातल्या दुसऱ्या गण याच ग़ज़लचा शेर ऐकवतो, त्याच्यात तर त्याने डायरेक्ट अल्लाला काय म्हटलंय बघा, मुझ जैसे रिंद को भी तूने हश्र में यारब. अर्थ सांगतो की माझ्यासारख्या दारुड्याला अल्लाह तू स्वर्गात बोलवलं आहेस. मुझ जैसे रिंद को भी तूने हश्र में यारब बुला ही लिया है तो कुछ इंतजाम हो जाए.
डायरेक्ट अल्लालाच सांगितलं की तू तयारी करून ठेव, येतोय.
डायरेक्ट <laughs> बुला ही लिया है तो कुछ इंतजाम हो जाए, जो हो सके तो दौरे जाम हो जाए.
हो.
एक इतकं प्रसिद्ध नसलेलं पण चांगलं नाव आहे प्रेमनाथ कक्कड. मी यांचे शेर ऐकवतो कारण हे शेर मी खूप वर्षापूर्वी वाचले आणि ते वाचता क्षणीच माझे पाठ झाले. त्याचा मतला असा आहे की दुनिया सोचे शौक से सोचे आज और कल के बारे में, दुनिया सोचे शौक से सोचे आज और कल के बारे में, मैं क्यों अपना चैन गंवाऊं उस पागल के बारे में.
पण सर, यात मला मदिरा वगैरे कुठे दिसलीच नाही.
नाही, मध्येच नाही, त्यांनी एक एक जमीन तयार केली, एक पार्श्वभूमी तयार केली बघा. तो म्हणतो आज और आज और कल म्हणजे काळ. तो म्हणतो काळ तर वेडा आहे, तो चालतच राहतो, मी आपण कशाला त्याच्यासाठी सुखशांती आपली सोडून द्यायची वगैरे अशा प्रकारे काही त्यांनी ते.
हं.
पण पुढचा शेर ऐकवतो तुम्हाला, याच ग़ज़लचा पुढचा शेर, तुमचे होश उडतील बघा.
वाह!
तो शेर असा आहे की चुमो चुमो घूंघट खोल के चुमो,
हं.
काय इतकं डायरेक्ट बोलतात का कोणी?
हां, हां.
चूमो घूंघट खोल के चूमो इस दुल्हन की ओठों को.
हां.
अरे बापरे, हे तर फारच झालं.
हं.
चूमो घूंघट खोल के चूमो इस दुल्हन की होठों को, ये अपना दस्तूर है, ये अपना दस्तूर है मैं की हर बोतल के बारे में.
क्या बात है! काय ट्विस्ट आहे अफलातून शेर.
काय दिसतंय म्हणजे त्यांनी कसा तो रदीफ आणलाय बघा, का काफिया रदीफ कसा सांभाळला.
छान. अ, डबीर सर, मागच्या एपिसोडमध्ये आपण असा काहीतरी उल्लेख केला होता की काही सूफी शायर किंवा हरिवंशराय बच्चन यांच्या म- मधुशालेतली जी दारू आहे ती वेगळीच तत्वज्ञानाची दारू आहे असं काहीतरी म्हणतात. याच्यावर जरा थोडासा अजून प्रकाश टाका ना.
खरं खरं खरं, हां बरोबर. हे बघा, दारू किंवा मदिरेची जी शायरी आहे त्याच्यात दोन प्रकार आहेत. म्हणजे एक आहे त्याला ते म्हणतात की मै कशी, मै कशी म्हणजे दारूसाठीच दारू, त्याच्यात काही अर्थबिर्थ काही नाही.
हं.
आणि ती अय्याशी म्हणजे मदिरा मदिराक्षी आणि ते एकूण विलास तो आहे, तो विलासी ढंगाची शायरी आणि ती त्यात म त्याला मैकशीचा एक असतो.
हं.
पण काय झालं की मैकशीची शायरी खूप सुरुवातीपासून उर्दू गझलमध्ये आहेच, पण जेव्हा त्याच्यात सुफी तत्त्वज्ञान यायला लागलं की सुफी संतांनी आपल्या काही रचना गझलच्या फॉर्ममध्ये जेव्हा करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी गझलची ही प्रतिकं वापरली, पण त्यांना वेगळे अर्थ दिले.
हं. अच्छा.
आता तिथे काय तर साकी म्हणजे धर्मगुरू किंवा गुरु की जो तुम्हाला अल्लाचं प्रेम देतो, मिळवून देतो, म्हणजे अल्लाच्या आणि तुमच्यामधला एक मध्यस्थ म्हणजे गुरु, आणि तो तुम्हाला ती प्रेम मदिरा, प्रेमाची मदिरा ही तो देतो तुम्हाला, आणि त्यांचं समाधान होत नाही, और जरासे दे दे सकी, और जरासे दे दे वगैरे असं ते म्हणतात नाही, पण त्याचा अर्थ तो असतो.
हं. हं.
आणि मग तो अल्लाच्या प्रेमाच्या बद्दल ते सगळे बोलत असतात, त्यांची सगळी प्रतिकं त्या प्र पद्धतीची येतात. त्याला ते म्हणतात मै परस्ती, म्हणजे मदिरेची भक्ती.
हं.
आमचे मित्र डॉक्टर राम पंडित खूप छान शब्द वापरतात की मै कशी म्हणजे मदिरासक्ती, आसक्ती, मदिरेची आसक्ती, आणि मदिरा भक्ती जी आहे त्याला मैपरस्तीला ते म्हणतात मदिरा भक्ती. ते मदिरेतून त्या रूपकातून भक्तीकडे जातात म्हणजे.
अच्छा.
आणि मग हे जे आहे ही मदिरा जी आहे, आपण मागच्या ह्याच्यात तुम्ही सांगितला शब्द तो, पण त्याला भक्तिरसामृत असं सुद्धा म्हणू शकतो. हां, मात्र हेही आहे बरं का की कधी कधी असं होतं की हे दोन्ही रंग एकत्र येऊन जातात. तर तुम्हाला अगदी प्रसिद्ध उदाहरण द्यायचं म्हणजे गुलाम अलींनी गायलेली हंगामा है क्यों बरपा थोडी सी जो पीली है, डाका तो नहीं डाला चोरी तो नहीं की है, हा सरळ सरळ मदिरेवरचा शेर आहे.
चोरी झाली. हं.
पण ह्याच्या ह्या संपूर्ण ग़ज़ल मदिरेवरची आहे, पण ह्याच्यात एक शेर मध्येच येतो बघा, उस मैं से नहीं मतलब दिल जिससे हो बेगाना, म्हणजे ज्यांनी होश उडतात, त्या त्या मदिरेबद्दल मी बोलतच नाही आहे.
हं.
उस मै से नहीं मतलब दिल दिल जिससे हो बेगाना, मकसूद है उस मै से जो दिल में ही खिंचती है.
वा. हं.
दिल में जो खिंचती है त्याचा अर्थ ती प्रेम मदिरा. आणि मग तो हा शेर सुफी वळणावर जातो. म्हणजे त्यामुळे कधी कधी या दोन गोष्टी एकत्र होतात त्यांच्याही.
उर्दू भाषेतली मैकशीवरची शायरी आपण आत्ता पाहिली, पण मला एक सांगा, मराठीत हे असं का नाही आढळत?
त्याला कारण मला असं वाटतं की मराठीमध्ये ह्या विषयाला सामाजिक मान्यता नव्हती, आजही तशी फारशी नाही आहे.
हो. हं.
म्हणजे मराठीमध्ये साहित्यिकांनी त्याचे उल्लेख केले नाहीत असं नाही. म मदिरा म्हणजे मंतरलेले पाणी असं एका प्रतिभावंतांनी लिहिलं आहे.
वा.
नंतर माधव जुलेलांनी ज्या तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अनुवाद करताना, खय्यामचा अनुवाद करताना द्राक्षकन्या असं मदिरेला शब्द वापरलेला आहे. पण हे असे तुरळक अपवाद. आणि एवढं मात्र खरं की मराठीमध्ये साहित्यिक आणि कवी, आपण नाव कोणाचीच घेऊ नये, पण साहित्यिक आणि कवींना मदिरा माफक मदिरापान वर्ज्य नव्हतं. पण त्यांना तसं समाजाच्या याच्यामुळे त्यांनी ते नसतील लिहू शकले.
आता विषय निघाला तेव्हा मी रसिकांना सांगतो की मी जेव्हा डबीर सरांच्या साकिया या काव्यसंग्रहाचा अभ्यास करत होतो तेव्हा त्याच्या प्रस्तावनेत डॉक्टर राम पंडितांनी जे काय लिहिलं आहे ते मला तुम्हाला वाचून दाखवावंसं वाटतं. मी पटकन वाचून दाखवतो.
हा संग्रहही राम पंडितांनी संपादित केला आहे.
अच्छा. तर राम पंडित म्हणतात, मराठी ग़ज़ल वाचताना गझलेच्या या विषयाला भटांपासून कोणीही स्पर्श केला नाही हे जाणवले. सुरेश भट किंवा बहुसंख्य अन्य गझलकारांना मदिरा वर्ज्य होती असे नाही, पण उर्दू ग़ज़ल परंपरेला अनुसरून उघड उघडपणे तिचा उल्लेख करणं त्यांनी टाळलं. कदाचित हा त्यांच्या संस्काराचा भाग असेल. सदानंद डबीरांनी मराठी गझलेत सर्वप्रथम मदिरा भक्तीचा अंतर्भाव केला असा उल्लेख त्यांनी तुमच्याबद्दल केला.
खरं आहे.
हा बहुमान आहे तुमचा.
अरे धन्यवाद.
सर, मदिरा हा विषय इतर कवींनी एवढा टाळलेला होता, तर तुम्हाला या विषयाकडे वळावं असं कसं वाटलं?
नाही, त्याला कारण असं झालं की माधव भागवत ग़ज़ल गायक मा म्हणजे चांगले माझे मित्र आणि ते उर्दू ग़ज़ल खूप गायचे.
हं.
त्याचे त्यांच्या मैकशीच्या गझला वगैरे खूप गायचे आणि ते आम्हाला ऐकवायचे.
हं.
पण त्यांनी मला सांगितलं की आपण एकदा असं मराठीत का नाही, म्हणजे तर हा किस्सा आपण त्यांच्याचकडून ऐकू.
नमस्कार आणि काजरेकर साहेब धन्यवाद, डबीर साहेब धन्यवाद. दारूवरची ग़ज़ल करायचं जेव्हा आपण ठरवलं होतं तेव्हा आपण बरेच विषय काढले होते की मी तुम्हाला सांगायचो की आता बघा उर्दूमध्ये हंगामा है क्यों बरपा, थोडी थोडी पिया करो वगैरे अशा बऱ्याच गझल्स आहेत आणि मराठीत अशी यायला पाहिजे असं मला तुम्हाला सांगायचं होतं. त्यावेळेस आपण ही ग़ज़ल केली होती. तर तुम्हाला त्यातला जो कथा आहे तो ऐकवतो आणि गझलचा मुखडा ऐकवतो.
होताना सांज अशी, होताना सांज अशी, डोळे हे भरतातच. होताना सांज अशी, डोळे हे भरतातच. तेच जुने मद्यालय, पाय तिथे वळतातच. घोट घोट घेत जा, काळीज हे शिवतो मी, काळीज हे शिवतो मी. हा जळजळते शब्द तरी ओठावर येतातच. एरवी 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 जगासवे मी भलेच बोलतो, एरवी जगासवे मी भलेच बोलतो, मात्र प्यायल्यावरी मी खरेच बोलतो. एरवी.
क्या बात आहे सर, एवढा उत्तम मतला तुम्हाला सुचला कसा?
त्याचं असं झालं की एक नेहमी वाक्य बोललं जातं बघा की मी प्यायलो आहे, मी खोटं नाही बोलणार मी. <laughs> तर असं एक समज आहे की प्यायल्याला म्हणून खोटं नाही बोलत म्हणजे. तर ते वाक्य ऐकल्यानंतर म्हणून मला ओळ सुचली की मात्र प्यायल्यावरी मी खरेच बोलतो. आणि मग ती ग़ज़ल माझी सुचली, ती आपण ऐकलीच आहे.
अच्छा.
म्हणजे ग़ज़ल पूर्ण झाली, त्याला चाल लागल्यानंतर माधव भागवतांनी माझ्याकडे कथा मागितली, तर म्हणून मी ती कथा लिहिली की होताना सांज अशी डोळे हे भरतातच. गंमत वाटेल तुम्हाला, ही साधारण मी नव्वद ब्याण्णव साली केली केलेली रचना आहे म्हणजे असं.
हं.
आणि तर तेव्हासुद्धा मी फिलॉसॉफी वाचतच होतो, तर त्या म्हणजे माझ्या असं लक्षात आलं की स आयुष्याची जेव्हा संध्याकाळ होते, माणसासमोर दोन मार्ग असतात. एक तर तो भक्ती मार्गाने जातो, म मंदिराकडे जातो, जप करेल, ध्यान करेल, तो त्या दिशेला वळतो. आणि ज्यांचा ह्या गोष्टींवर विश्वास नसतो, नास्तिक असतात, त्या लोक ते लोक मग मदिरालयाकडे वळतात. त्यांना काही कशाचं धर्म नसतं आणि धर्मसुद्धा ही अफूचीच गोळी आहे वगैरे असं तत्त्वज्ञान आपल्याकडे आहेच म्हणजे.
किंवा मदिरालय आणि मंदिरालय असं म्हटलं तर एकाच अनुस्वाराचा फरक आहे. शेवटी हे सगळे प्रकार स्वतःला विसरण्याचे आहेत.
डॉक्टर राम पंडितांनी साकियाच्याच प्रस्तावनेत असं म्हटलंय की सौंदर्यासक्ती हा मदिरासक्तीशी समांतर जाणारा विषय आहे.
बरोबर.
तर इथे त्यांना मदिराक्षी अभिप्रेत असावी असं मला वाटतंय. तर मदिरा आणि मदिराक्षी यांच्यातला परस्पर संबंधावर थोडासा प्रकाश टाकू शकाल का?
बघा, उर्दू शायरीमध्ये सुद्धा सा साकी हा पुरुष असतो, हे लक्षात घ्या.
हं.
साकी पुरुष असतो.
अच्छा.
साकिया म्हणून आम्ही याला संग्रहाला साकिया नाव दिलं होतं की साकिया ही स्त्री असते आणि आजच्याच भाषेत बोलायचं त्याला बारबाला असं म्हणू शकता तुम्ही.
हं, हं. हं, हं.
तर ती सुंदर असते आणि तुझ्या डोळ्यांनी मला मदिरा पाज वगैरे अशा प्रकारचे उर्दू शायरीमध्ये उल्लेख आलेले आहेत.
हं.
तर त्यामुळे ते सौंदर्यासक्ती आणि मदिरासक्ती हे फार जवळजवळ जाणारे विषय आहेत.
हं.
मी याच्यावरची अशी एक रचना तुम्हाला काही गोळी ऐकवतो की ही नशा नाही पुरेशी, खूप प्यायल्यावर म्हणतोय तो की ही नशा नाही पुरेशी होश बाकी राहिले, दे जरासे मद्य साकी ते तुझ्या डोळ्यातले.
हं. हं. वा वा. हं.
हा तुझा गोरा गुलाबी हात हाती राहू दे, हा तुझा गोरा गुलाबी हात हाती राहू दे, रंग लालस लाजण्याचा झिंगताना पाहू दे.
बहुत अच्छे.
पुढचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. तो म्हणतो काय तू काय तू मद्यालयाला पापण्यांनी झाकले, काय तू मद्यालयाला पापण्यांनी झाकले, दे जरासे मद्यसाकी ते तुझ्या डोळ्यात.
हो, हो. हां, क्या बात.
ही मदिरासक्ती आणि सौंदर्यशक्ती एकत्र होते.
एखादा मजनू जेव्हा त्याचा प्रेमभंग होतो तेव्हा दारूकडे वळतो आणि तो एवढी प्यायला लागतो की मग आपण म्हणतो की प्रेमभंगामुळे या माणसाचा देवदास झाला.
बरोबर.
तर याच्यावर तुमचा काहीतरी शेर मला एखादा वाचल्यासारखा आठवतोय ना जरा.
होय होय. त्या gazal चा मतला असा आहे की तू विचारावी खुशाली, तू विचारावी खुशाली मी म्हणावे छान आहे, तू विचारावी खुशाली मी म्हणावे छान आहे, हाच माझ्या आसवांचा केवढा सन्मान आहे.
हं. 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 हं.
हा म्हटलं आहे. शेर असा आहे की देवदासाला नका सांगू कोणी की मद्यघातक, देवदासाला नका सांगू कोणी की मद्यघातक, देवदासाच्या व्यथेचा घोर तो अपमान आहे, देवदासाच्या व्यथेचा घोर तो अपमान आहे.
हं. हां. सर, मदिरा, मद्य, वारुणी असे इतके सुंदर सुंदर शब्द मराठीत असताना तुम्हाला ते बियर, वाईन, विस्की अशा शब्दांचा आधार तुमच्या मद्यांवरच्या कवितात घ्यावा असं का वाटतं?
नाही, याचं उत्तर मी जरा वेगळ्या प्रकारे देतो.
हं.
बघा, शिवसेनेची जेव्हा फूट पडली शिवसेनेमध्ये तेव्हा मी एक हजर लिहिली होती की दोन वेगळ्या वेगळ्या गटाचे शिवसैनिक भेटले, मित्र होते, आणि आता तर काल कालच फूट झाली म्हणजे, तर ते काय बोलणार, तर ते असं म्हणतात की हसू न बोलू, बसू न बोलू.
हं. हं.
बसू न बोलूला तुम्हाला अर्थ कळला असेल तर हसू न बोलू, बसू न बोलू, जुन्या दिसांना स्मरू न बोलू.
हं. हं.
मग तो सांगतो की बियर आणली आहे मित्रा, लक्षात घ्या इंग्रजी शब्द आला, बियर आणली आहे मित्रा, पुन्हा तसे फसफसून बोलू.
हं.
आता मला सांगा, फसफसून <laughs> बोलण्याचे तिथे मी बियर शब्द नाही वापरणार तर काय वापरणार?
चला, हा हा पॉईंट तुम्हाला दिला. आता वाईन आणि विस्कीबद्दल प्रतिवाद करा थोडासा.
आता वाईनबद्दल तुम्ही जास्त जाणकार आहात, दर्दी आहात, पण मी सांगतो तुम्हाला, लाल रंगाची असते, मधुर असते, गोड असते वगैरे वगैरे वगैरे.
हं.
आता एक हलकीसी नशा प्रणयातली, छान शब्द आले ना प्रणया वगैरे.
हं. हं. हं.
एक हलकीसी नशा प्रणयातली, लालसर वाईन तिच्या अधरातली.
हं.
आता लालसर वारुणी तिच्या अधरात अजून नाही गमत येत त्याच्यामध्ये, लालसर वाईन तिच्या अधरातली.
हं.
त्यामुळे आपोआप जे शब्द तिथे येतात ते येतात, त्याला काही इलाज नाही.
इथेही हरवलं. आता विस्की.
<laughs> विस्कीचा तुम्ही ऐकणार आहातच त्याची झलक खूप सुंदर तुम्ही बांधली ती ग़ज़ल, पण त्याचा मतला ऐकवतो मी की एकाच तिच्या नजरेने मी कुठे हरवतो आहे, एकाच तिच्या नजरेने मी कुठे हरवतो आहे, व्हिस्कीत बर्फ वितळावा मी तसा वितळतो आहे. आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे इथे मदिरेत बर्फ वितळावा, मद्यात बर्फ वितळावा, दारूत बर्फ, हे सगळे शब्द मीटरमध्ये बसणारे आहेत. <clears throat> तुम्ही म्हणून बघा तो शेर क्लिक होतच नाही.
खरं.
व्हिस्कीत बर्फ वितळावा म्हटल्याबरोबर तो जो नाद आहे व्हिस्कीचा, तो एक त्या शब्दाचा नाद आहे, तो तो तिथे इतका छान वाटतो. आणि काहीतरी सर शेवटी गझलच्या शेरामध्ये एक सरप्राईज एलिमेंट असतो दुसऱ्या वेळी, ते व्हिस्कीत बर्फ वितळावा म्हटल्याने येतं आणि तो शेर उभा राहतो म्हणजेच.
हं. शरण आलो सर तुम्हाला.
<laughs> अरे
चला आता रसिकांना हे विस्कीत बर्फ वितळावा या गझलेची एक झलक ऐकूया आणि कार्यक्रमाचा समारोप करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
एकाच तिच्या नजरेने हाय, एकाच तिच्या नजरेने, एकाच तिच्या नजरेने मी मी कुठे हरवतो आहे. विस्कीत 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 बर्फ वितळावा, मी तसा वितळतो आहे, मी तसा वितळतो आहे.